I S O द्वारा प्रमाणित Maharashtra Police News चोवीस डॉट लाईव्ह.
नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय. आज सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिनानिमित्त छत्रपती शासन अंतर्गत माणगाव तालुकास्तरीय निबंध स्पर्धा आयोजित करण्यात आली आहे. निबंधाचा विषय महापुरुषांची माहिती आपल्या मुलांमध्ये, त्यांच्यामध्ये जनजागृती व्हावी या हेतूने छत्रपती शासन व आम्ही सर्व पदाधिकाऱ्यांनी अशोकदादा साबळे विद्यालय येथे या स्पर्धेचे आयोजन केले आहे. तरी या स्पर्धेमध्ये आत्तापर्यंत शंभर एक विद्यार्थ्यांची नोंदणी झालेली आहे व शंभर विद्यार्थी आज ही स्पर्धा इथे उपस्थित आहेत व या स्पर्धेमध्ये भाग घेतलेला आहे. तसंच या माणगाव तालुक्यामध्ये गोरेगाव असेल, मोरबा असेल, जावळी, बामणोली हायस्कूल आज प्रजासत्ताक दिनानिमित्त सर्व शाळेमध्ये कार्यक्रम असल्यामुळे त्यांना आज इथे येणं शक्य नसल्यामुळे आम्ही त्यांना जे रायटिंग मटेरियल आहे ते उद्या किंवा परवाला त्यांच्या हातामध्ये सुपूर्द करून ती स्पर्धा त्यांच्या शाळेमध्ये आयोजित करून आम्ही हा उपक्रमास पूर्णत्वात नेऊन आपल्या महापुरुषांचं जे योगदान ह्या महाराष्ट्रासाठी, या देशासाठी आहे व छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्याचं समतेचं जे स्वराज्याचं पाईक आहेत त्यांचं पूर्ण हेतू व त्यांचं पूर्ण ज्ञान ह्या मुलांमध्ये व्हावं ह्या दृष्टिकोनातून आम्ही हा उपक्रम राबवू आणि ह्यापुढेही हा राबवण्यात येईल. धन्यवाद.
Maharashtra Police News चोवीससाठी रायगड जिल्हा संपादक उत्तम तांबे. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News चोवीस या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.